नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजार भाव विषयी. आपण कालच एक वेगळा व्हिडिओ टाकला होता की कालचे काय भाव होते, त्याचबरोबर आजच्या आल्याच्या बाजार भावामध्ये बऱ्यापैकी बदल झालेला आहे. तो कसा आहे, एक साधारणपणे जर आपण विचार केला तर एक पंचवीसशे पासून तर एक सव्वीसशे रुपयापर्यंत आजची जे का प्रति क्विंटल प्रमाणे खरेदी झालेली आहे. त्याचबरोबर जर आपला माल मीडियम असेल तर एक साधारणपणे तेवीसशे पासून तर चोवीसशे रुपयापर्यंत खरेदी झालेली आहे. त्याचबरोबर जर आपला डागी माल असेल तर डागी मालाची एक साधारणपणे पाचशे पासून तर एक आठशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे खरेदी झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, ही जी अपडेट आहे आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हे आजचे दर आहे. कालचे दर आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेले होते. जर इथून पुढे जर काही आणखीन आले बाजार भावामध्ये जर काही बदल झालाच तर तुमच्यापर्यंत जे का नक्कीच व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हे जे आजचे जे बाजार भाव आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पण आणखीन थोडेसे वेगळं ऐकायला आलेलं आहे, ते म्हणजे काय, एक साधारणपणे सव्वीसशे पासून तर एक अठ्ठावीसशे पर्यंत पण जे आहे का बाजारभाव शेतकऱ्यांना ऐकायला आलेले आहे, पण सौदे झालेले नाहीये. अठ्ठावीसशेचे सौदे एक साधारणपणे पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये प्रमाणे जे आहे का सौदे झालेले आहे. त्यामुळे जे आहे का जर आपला प्लॉट असेल समजा दोन तीन एकरचा जरी प्लॉट असेल तर टप्प्याटप्प्याने जरी आपण काढत गेला तर आपल्याला जे आहे का त्याचा चांगल्या प्रकारे जे आहे का फायदा होणार आहे. त्यामुळे आपण जास्त आशा न करता आपण टप्प्याटप्प्याने जर काढले समजा तरी पण आपल्याला जे आहे का समाधान मिळू शकतं. कारण की बाजारभाव ह्यो कोणालाच माहिती नसतो कधी काय होईल, कोणाला कळलं पण नव्हतं की एवढ्या दोन तीन दिवसामध्ये एवढे आल्याचे बाजारभाव वाढतील किंवा मग एवढा बदल होईल. त्यामुळे पुढे काय होतील ते काही सांगू शकत नाही. पण जसं जसं बदल होत जाईल, वा भाव वाढते असो किंवा कमी होते असो, जो जो बदल झाला समजा ते ते तुमच्यापर्यंत जे का व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ जरी आवडला असेल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.